नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील स्वाध्याय दोन पॉईंट पाच स्पष्टीकरणासहित अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. विद्यार्थ्यांनो, आता आपली नवोदयची परीक्षा अतिशय जवळ आलेली आहे आणि तुम्हाला जर कमी वेळात चांगला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला गरुड झेप क्लासेस मुरुडचे पूर्ण व्हिडिओ बघण्याची गरज आहे. आणि तुम्हाला सांगते मी विद्यार्थ्यांनो, आपल्याला ए टू झेड म्हणजे सगळ्याच प्रकरणावरचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत, करत आहोत. विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आज दोन पॉईंट पाच मधील पहिलं गणित काय सांगितलेलं आहे. पहिल्या सहा विषम संख्याची सरासरी किती आहे? अतिशय सोपं गणित आहे. विद्यार्थ्यांनी अशा गणितामध्ये तर अगदी कमी वेळामध्ये हे गणित करणं गरजेचं आहे. आता पहिल्या सहा विषम संख्या कोणत्या आहेत बरं? बघा, एक, तीन, पाच, सात, नऊ आणि अकरा ह्या पहिल्या सहा आहेत. तुम्हाला माहिती आहे ना विषम संख्या कशा असतात ते. मग आता सगळ्यांची बेरीज करायची असते. सरासरी म्हणजे काय करायची असते, सगळ्यांची बेरीज करायची असते आणि या जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या त्या संख्येने त्या बेरजेला भागायचं असतं. बघा मग आता अकरा आणि नऊ यांची बेरीज होते वीस, वीस आणि सात सत्तावीस, सत्तावीस आणि तीन तीस, पाच पस्तीस आणि एक छत्तीस. आता किती आहेत टोटल संख्या? सहा. म्हणून या छत्तीसला भागिले सहा करायचं आहे आपल्याला. सहा एक सहा आणि सहा सहा छत्तीस, तर सहाचा भाग बसला म्हणजे पर्याय काय आला आपला? ऑप्शन बी आलेला आहे. एकचं उत्तर काय आहे? ऑप्शन बी, म्हणजेच किती आहे सरासरी? सहा. दुसरं गणित काय आहे बघा, रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले. हे गणित आपण पाठीमागे पण एका स्वाध्यायामध्ये पाहिलेलं आहे. अशाच प्रकारचे गणित आज या स्वाध्यायामध्ये पण आलेले आहेत. रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळालेले आहेत, जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळालेले आहेत. तिघांच्या गुणांची बेरीज दोनशे पस्तीस आहे, तर जॉर्जला किती गुण मिळाले असं सांगितलेलं आहे. ज्या वेळेला विद्यार्थ्यांना असे गणित आलेले असतात, कोणाचे गुण विचारलेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. आता इथे ज्याचे गुण विचारतायत ना, जॉर्जचे विचारलेले आहेत आपल्याला, तर जॉर्जचे गुण आपल्याला यक्स मानायचे आहेत. आता दुसरा विद्यार्थी कोणता आहे? रहीम आहे, बरोबर आहे. रहीमचे गुण किती आहेत? जॉर्जपेक्षा पंचवीस जास्त. बघा, दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले आणि जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळाले, म्हणून एक्स अधिक पंचवीस करायचं आहे, बरोबर आहे. आता राहिला कोण? दिनेश. आता दहा गुण अधिक मिळाले म्हणजेच काय झालं बघा, यक्स वजा सॉरी एक्स अधिक पंचवीस याच्यातून दहा गुण कमी मिळाले म्हणजे वजा दहा झाले. मग पंचवीस मधून दहा गेल्यावर किती राहिले? पंधरा राहिले. तर मग दिनेशचे गुण किती असतील बघा, एक्स अधिक पंधरा असतील. मग आता हे समीकरण मांडून घ्यायचं आपल्याला. कोणतं असेल समीकरण? यक्स अधिक यक्स अधिक पंचवीस अधिक एक्स अधिक पंधरा बरोबर किती आहेत? दोनशे पस्तीस गुण आहेत, बरोबर आहे, दोनशे पस्तीस. आता एक दोन तीन किती मिळाले? तीन एक्स अधिक पंचवीस अधिक पंधरा किती झाले? पंचवीस आणि पाच तीस आणि दहा चाळीस, चाळीस बरोबर दोनशे पस्तीस. आता काय करायचं, हे चाळीस जे आहे बरोबर चिन्हाच्या अलीकडे आहे, ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की मायनस होत असते. तीन एक्स बरोबर दोनशे पस्तीस वजा चाळीस, दोनशे पस्तीस मधून चाळीस गेले किती उरले बघा, एकशे पंच्याण्णव. तीन एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव उरले, कारण दोनशे पस्तीस मधून चाळीस गेले तर किती उरले? पण एकशे पंच्याण्णव, कारण हे पस्तीस गेले आणि आपल्याला दोनशे मधले पाच काढायचे, बरोबर आहे, म्हणजे आपण चाळीस काढून टाकतो. मग आता हे जे तीन आहे ना, तीन इकडे गुणायलेलं असते एक्स बरोबर, ते आता इकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं की ते भागाकाराच्या रूपात होते, म्हणजे एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव भागिले तीन, तीन एक तीन, तीन सहा अठरा, एक उरला पंधरा झाले, तीन पाचशे पंधरा. तर एक्सची किंमत किती निघालेली आहे? पासष्ट. ऑप्शन काय मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक बी. आता गणित क्रमांक तीन काय सांगत आहे? एका वर्गातील पहिल्या पाच मुलांचे सरासरी वय अकरा पॉईंट पाच वर्ष आहे. बघा, एका वर्गातील पहिल्या पाच मुलांचे, आता हे जे वय दिले ते पहिल्या पाच मुलांचं दिलेलं आहे, त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज पण दिलेली आहे आपल्याला, शेहेचाळीस पॉईंट पाच वर्ष आहे. तर पाचव्या मुलाचे वय किती? अतिशय सोपा प्रश्न आहे बघा. अशा प्रश्नामध्ये काय करायचं असतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय काय दिलेलं आहे आणि काय काय विचारलेलं आहे हे सगळ्यात लक्षात ठेवा. तर पाच मुलांच्या वय दिलेलं आहे सुरुवातीला, है ना, पाच मुलांचे सरासरी वय है ना, सरासरी वय किती दिलेलं आहे? अकरा पॉईंट पाच दिलेलं आहे. आ त्याच्यानंतर काय, पाच मुलांच्या वयाची बेरीज पण दिलेली आहे. पाच, त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे ना, पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे. चौघाच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे बघा, बघा अकरा पॉईंट पाच गुणिले पाच, हा अकरा पॉईंट पाच गुणिले पाच, पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज. आता पाचव्या मुलाचं वय काढायचंय आपल्याला, पाचव्या मुलाचं वय. आता काय करायचं बघा, अकरा पॉईंट पाच गुणिले पाच करा, पाच पाच पंचवीस, पंचवीसला पाच हातचे आले दोन, पाच एक पाच आणि दोन सात, पाच एक पाच, तरी दशांश चिन्ह एकच्या पाठीमागे द्यायचं, म्हणजे सत्तावन्न पॉईंट पाच आलं. हे झालं तुमचं. आता काय सांगितलंय, चौघांच्या वयाची बेरीज बघा, चौघांच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे? चौघांच्या वयाची बेरीज शेहेचाळीस पॉईंट पाच दिलेली आहे, शेहेचाळीस पॉईंट पाच. तर पाचव्या मुलाचं वय किती असं विचारलेलं आहे. आता काय करायचंय, सत्तावन्न पॉईंट पाच मधून आपल्याला शेहेचाळीस पॉईंट पाच मायनस करायचे आहेत. पाच मधून पाच गेला शून्य, सात मधून सहा गेला एक, पाच मधून चार गेला एक, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह.
म्हणजे काय आलं उत्तर? अकरा वर्ष. तर ऑप्शन कोणता असणार आहे आपला? पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर बघा, तीन संख्यांची सरासरी बारा आहे, त्यातील दोन संख्या जर तेरा आणि पंधरा असतील किंवा आहेत तर तिसरी संख्या कोणती असं विचारलेलं आहे आपल्याला. बघा आता काय सांगितलेलं आहे, तीन संख्यांची सरासरी बेरीज दिलेली आहे. तीन संख्यांची बेरीज किती आहे बघा, तीन संख्याची बेरीज बरोबर तीन गुणिले सरासरी करू आपण. हम्म किती आहे सरासरी? पाच आहे है ना, म्हणजे बारा आहे, सॉरी तीन गुणिले बारा किती झाले? छत्तीस झाले. ठीक आहे, आता बघा दोन संख्या जर तेरा आणि पंधरा असतील तर दोन संख्यांची बेरीज हम्म किती आहे? तेरा अधिक पंधरा, तेरा अधिक पंधरा किती झाले? पाच आणि तीन आठ, एक आणि एक दोन, तर अठ्ठावीस झाले. मग आता तिसरी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. काय करायचं, या छत्तीस मधून हे अठ्ठावीस जे आहे ते मायनस करून टाकायचे. चला छत्तीस वजा अठ्ठावीस घ्या, मग छत्तीस वजा अठ्ठावीस केलं, छत्तीस मधून अठ्ठावीस गेले आठ राहतात. काय आलं ऑप्शन? पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो पाचवं गणित काय आहे ते. एक सायकल स्वार साडेचार तासात पंचेचाळीस किलोमीटर अंतर जातो, साडेचार तासामध्ये जातो बरं का. त्याचा ताशी वेग काढा. आता याच्यामध्ये आपल्याला सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला काढायचं आहे वेग. तर वेगाचं सूत्र काय आहे विद्यार्थ्यांनो बघा, वेग बरोबर अंतर भागिले वेळ, अंतर भागिले वेळ. आता किती आहे अंतर? पंचेचाळीस किलोमीटर आणि वेग वेळ किती आहे त्याचा? साडेचार तास आहे ना, साडेचार तास. आता बघा याचा भागाकार करायचा म्हणजे आपल्याला उत्तर मिळतंय. आता चार पॉईंट पाच खाली पॉईंट आहे, पॉईंट निघून जाण्यासाठी आपल्याला वर एक शून्य द्यावा लागेल, म्हणजे चारशे पन्नास भागिले पंचेचाळीस करावं लागेल. आपल्याला काय करायचं आहे, हे पॉईंट घालवायचा आहे. मग आता किती सोपा आहे, पंचेचाळीस दहा किती असेल? चारशे पन्नास असेल. तर त्याचा ताशी वेग किती असेल मग? ऑप्शन सी असेल, ताशी दहा किलोमीटर हे आपलं ऑप्शन आहे. त्याच्यानंतर सहावं गणित बघा, सहा संख्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. सहा संख्याची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. पहिल्या पाच संख्याची बेरीज पंच्याहत्तर आहे, तर सहावी संख्या कोणती असं सांगितलेलं आहे. असे गणित आपण या अगोदर पण पाहिलेले आहेत. आता हे गणित सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. सहा संख्यांची सरासरी बघा, सहा संख्यांची सरासरी बेरीज, सहा संख्यांची बेरीज किती आहे? सहा गुणिले सरासरी करू. सरासरी किती आहे? पंधरा पॉईंट पाच आहे सरासरी. हा, सहा गुणिले पंधरा पॉईंट पाच करू. आता यांचा गुणाकार करा, सहा पंच तीस, तीसला शून्य, हातचे आले तीन, सहा पंच तीस आणि तीन तेहतीस, तेहतीसला तीन, हातचे आले तीन, सहा एक सहा आणि तीन नऊ, दशांश चिन्ह. तर कोण किती आली? त्यांचा गुणाकार किती आलाय? त्र्याण्णव पॉईंट झिरो म्हणजे त्र्याण्णव आलाय. ठीक आहे. आता पाचव्या संख्येची, तर सहावी संख्या कोणती असे विचारलेले आहे. पहिल्या पाच संख्याची बेरीज किती दिलेली आहे त्यांनी बघा, पहिल्या पाच संख्याची बेरीज, पहिल्या पाच संख्यांची बेरीज किती आहे?
पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर. आणि आपल्याला सहावी संख्या काढायची आहे. मग काय करायचं, या त्र्याण्णव मधून हे पंच्याहत्तर वजा करायचे आहेत. जर सहावी संख्या काढायची असेल तर सहावी संख्या बरोबर काय करायचं, मोठ्यातून ही वजा करून टाकायचं, त्र्याण्णव वजा पंच्याहत्तर. बघा पाच, तीन मधून पाच जात नाहीयेत म्हणून आपण हातचा घेतला, तेरा झाले, तेरा मधून पाच गेले आठ, इथं सहा, आठ राहिले, आठ मधून सात गेला, किती राहिले, आठ मधून सात गेला राहिला एक, म्हणजे काय आलं बघा अठरा. ऑप्शन कोणता आला आपला, पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. एका क्रिकेट खेळाडूच्या चोवीस इनिंग्सच्या धावाची सरासरी अठ्ठावीस आहेत आणि पंचवीसाव्या इनिंगमध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी एकोणतीस होईल असा प्रश्न विचारलेला आहे आणि आपल्याला सांग ऑप्शन पण दिलेले आहेत. आता बघा काय सांगितलेलं आहे इथं, चोवीस इनिंग्स है ना, एका खेळाडूच्या चोवीस इनिंगच्या धावाची सरासरी किती आहे बघा, चोवीस इनिंग्सच्या धावाची सरासरी किती आहे बरं, चोवीस गुणिले अठ्ठावीस, बरोबर आहे. परत काय, पंचवीसाव्या इनिंगची सरासरी, हा पंचवीसाव्या इनिंगची धावांची संख्या, धावाची संख्या पंचवीस गुणिले एकोणीस. आता यांचा गुणाकार करायचा बघा, तर याचा गुणाकार येतो आपल्याला सहाशे बहात्तर, हम्म आणि पंचवीस गुणिले एकोणीसचा येतो सातशे पंचवीस, अं, सातशे पंचवीस. तर आता काय करायचं, आपल्याला काय विचारलेलं आहे तर त्याचे किती धावा केल्यास एकोणतीस सरासरी होईल पंचवीसाव्या इनिंगमध्ये. तर आता पंचवीसाव्या इनिंगचं काढायचं आपल्याला, म्हणून काय करायचं, या सातशे पंचवीस वजा सहाशे बहात्तर करायचं आहे. बघा पाच मधून दोन गेले तीन राहिले, बारा मधून सात, अं, इकडचा सहा, बारा मधून सात गेले किती राहिले, बारा मधून सात गेले तर पाच राहिले आणि सहा मधून सहा गेले तर शून्य, म्हणजे काय आलं ऑप्शन आपला पर्याय क्रमांक डी आलं. हा त्याच्यानंतर बघा आता काय आहे पुढचं गणित ते, एका पेटीत छत्तीस गोळ्या अशा एकशे अठ्ठावीस पेट्या बांधलेल्या आहेत. हे गणित शेवटचं आहे विद्यार्थ्यांनो. एका पेटीत छत्तीस गोळ्या अशा एकशे अठ्ठावीस पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत चार गोळ्या कमी भरल्या, अं, पहिल्या गोळ्या किती होत्या, छत्तीस होत्या, परत आपल्याला एका पेटीत चार गोळ्या कमी भरायच्या आहेत म्हणजे चौतीस प्रमाणे गोळ्या भरायच्या आहेत, तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या किती असतील, म्हणजे गोळ्या तर तेवढ्याच राहणार आहेत, केवढ्या, जेवढ्या की छत्तीस गोळ्यांनी एकशे अठ्ठावीस पेट्यामध्ये आपण गोळ्या भरलेल्या होत्या. तर अगोदर त्या गोळ्याची संख्या आपल्याला काढावी लागेल की त्या किती असतील. बघा एका पेटीमध्ये छत्तीस गोळ्या होत्या आहे की नाही, अ आणि अशा एकशे अठ्ठावीस पेट्यासाठी किती गोळ्या असं विचारलेलं आहे आपल्याला. बघा तर काय करावं लागेल आपल्याला, सुरुवातीला एकशे अठ्ठावीस गुणिले छत्तीस करावं लागेल, म्हणजे टोटल किती गोळा लागल्या हे आपल्या लक्षात येईल. सहा आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसला आठ, हातच्या आले चार, सहा दोन्ही बारा, बारा आणि चार सोळा, सोळाला सहा, हातचा आला एक, सहा एक सहा आणि सात. ठीक आहे, दुसरी स्टेप बघूयात. आठ त्रिक चोवीस, चोवीसला चार, हातच्या आले दोन, तीन दोन्ही सहा आणि दोन आठ, तीन एक तीन. बघा आठाशी आठ, सहा आणि चार दहाला शून्य, हातचा आला एक, आठ आणि आठ सोळाला सहा, हातचा आला एक, तीन आणि एक चार. तर टोटल गोळ्या किती असतील, चार हजार सहाशे आठ असतील. मग आता आपल्याला काय करायचंय, प्रत्येक पेट्यामध्ये चार चार गोळ्या याप्रमाणे भरायच्या आहेत. तर अशा म्हणजे चार गोळ्या कमी भरल्या तर आपण कितीने भरतोय मग आता त्या गोळ्या, अगोदर छत्तीसने होत्या, आता आपल्याला कितीने भराव्या लागतील त्या गोळ्या, मग छत्तीस मधून चार गेले, आपल्याला त्या गोळ्या आता बत्तीसने भराव्या लागतील, है ना. मग आता काय करायचं, या चारशे साठला आपल्याला बघा बत्तीसने भागावं लागेल. चार हजार सहाशे आठ भागिले काय करावं लागेल, बत्तीस करावं लागेल, कारण चार गोळ्या आपल्याला कमी भरायच्या आहेत. आता कितीने भाग जाईल बरं, अं, चारने जाईल, चार आठ बत्तीस, चार एक चार, चार एक चार, दोन उरले, चार पंच वीस आणि चार दोन्ही आठ, अकराशे बावन्न भागिले आठ. परत आठने भाग घालूया बघा, आठ एक आठ, नऊ दहा अकरा, तीन उरले, आठ चोक बत्तीस, तेहतीस चौतीस पस्तीस, परत तीन उरले आणि आठ चोक बत्तीस. तर टोटल किती लागतील मग गोळा, एकशे चौवेचाळीस पेटा लागतील आपल्याला. किती लागतील, ऑप्शन पर्याय क्रमांक बी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.